उद्धव ठाकरेंची आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची. ही भीती आहे त्यांच्या मनातली की इतके प्रयत्न करून, इतकी दमनशाही करून, इतकी दडपशाही करून, पक्ष फोडून सुद्धा उद्धव ठाकरे त्या वादळामध्ये एका दीपस्तंभासारखे उभे आहेत आणि भारतीय जनता पक्षाला आणि मोदी शहांना आव्हान देत उभे आहेत अनेक वादळ अंगावर झेलून. शरद पवार ठामपणे उभे आहेत. अशा प्रकारे बोलणं शिवसेनेला बाळासाहेब ठाकरेंच्या हाच एक नकली विचार आहे.
कालच्या कालच्या भाषणानंतर
आणि नरेंद्र मोदी यांनी अशा प्रकारची भाषणं Maharashtra त येऊन सातत्याने केली पाहिजेत. ते जिथे जातील तिकडली भाजपची जागा कमी झाल्याशिवाय राहणार नाही. असली काय आणि नकली काय हे उद्याच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट होईल.
कालच्या भाषणानंतर असं वाटतंय नरेंद्र मोदी वर्सेस उद्धव ठाकरे असा सामना आहे की काय?
नक्कीच आहे. या Maharashtra मध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, धर्म विरुद्ध अधर्म, दडपशाही विरुद्ध प्रामाणिकपणा, बरं का, खंडणीखोर ईडी सीबीआयच्या माध्यमातून खंडणीखोर करणारा एक नेता भाजपचा विरुद्ध सर्व तुम्ही आमच्याकडून हिसकावून घेऊन सुद्धा या लढ्यामध्ये उतरलेला एक अर्जुन, एक कृष्ण, अशी लढाई आहे. नरेंद्र मोदी आणि त्यांचे सगळे सहकारी ज्या पद्धतीनं लटपटतात उद्धव ठाकरेंसमोर, त्यातून त्यांना हे सगळं त्यांच्या तोंडातून हे बाहेर पडत आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने
साहेब, एक एक मिनिट, एक मिनिट. वर्षा बंगल्यावर ज्या पद्धतीनं बैठका होत आहेत, आचारसंहिता आहे, निवडणूक आयोगानं
हा हा निवडणूक आचारसंहितेचा भंग आहे.
त्यांनी नोटीस बजावली.
नरेंद्र मोदी सरकारी विमानं घेऊन, सरकारी वाहनं, सरकारी हेलिकॉप्टर घेऊन प्रचाराला फिरतायत, घोषणा करतायत, हा सुद्धा आचारसंहितेचा भंग आहे. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर निवडणुकांच्या बैठका होत आहेत, घोषणा होत आहेत, हा सुद्धा आचारसंहितेचा भंग आहे. ज्यांना संविधान आणि घटना कळत नाही किंवा जे मानायला तयार नाहीत तेच अशा प्रकारचं काम करू शकतात.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली. अलिबागचं नामकरण करावं अशी मागणी त्यांनी केली आहे. तुम्ही सुद्धा अलिबागमधूनच आहात, काय म्हणाले आप?
नाही, मी त्याच्यावरती काही म्हणणार नाही. त्यांना अलिबागविषयी फार माहीत नाही.
तो प्रधानमंत्री
मनसे
बोलिए.
प्रधानमंत्री ने Maharashtra के चंद्रपुर में कहा कि मुझे इस बात की खुशी है कि एकनाथ शिंदे जो है, शिवसेना है, वो बाला साहब ठाकरे के विचारों को आगे
प्रधानमंत्री संजय जी,
बात ऐसी है, जब शिवसेना का जन्म हुआ था तब ये मोदी जी के साथ जो आप बैठा है, असली नकली वाला चेहरा, मुखौटा, वो कहाँ था?
लेके जा
वो तो घुटने के नीचे भी उसका जन्म नहीं हुआ था. देखिए, डर है मोदी जी के मन में, उद्धव ठाकरे के बारे में डर है. इतनी दमन शक्ति, हाँ, इतना दबाव डालने के बावजूद, पार्टी तोड़ने के बावजूद उद्धव ठाकरे आज भी मैदान में खड़े हैं और चैलेंज कर रहे हैं. ये डर है और ये डर अच्छा है. Maharashtra में डरना ही चाहिए शिवसेना को आकर. असली नकली मोदी नहीं तय कर सकते या इलेक्शन कमीशन, ये जनता तय करेगी. जहाँ जहाँ मोदी जाकर इस प्रकार के भाषण दे रहे शिवसेना के बारे में, वहाँ वहाँ बीजेपी हार रही है. ये मोदी जी को मालूम है. मोदी जी पूरी सरकारी यंत्रणा का दुरुपयोग करके चुनाव में यहाँ प्रचार कर रहे हैं. ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन है, सीधा उल्लंघन है. और फिर भी ये भारतीय जनता पार्टी के लोग हमें नियम और कानून सिखा रहे हैं, ये ठीक नहीं है. उद्धव ठाकरे इस Maharashtra के असली नेता है. उद्धव जी ने मोदी के सामने, मोदी जी के सामने एक चैलेंज खड़ा किया है, इसलिए वो डर रहे हैं.
Sir, Uddhav Thackeray versus Uddhav Thackeray versus प्रधानमंत्री.
मनसेचा मेळावा होतोय.
Maharashtra का जो लड़ाई है ये शरद पवार वर्सेस मोदी और उद्धव ठाकरे वर्सेस मोदी, ये लड़ाई है और उसमें जो Maharashtra के दुश्मन है वो पराजित हो जाएंगे.
तो सांगली सीट को लेके भी कुछ ऑफर दी गई है कांग्रेस की तरफ से कि वो सीट छोड़ दीजिए, हम दूसरी सीट देंगे. और पवार साहब को मध्यस्थता करने के बारे में कहा गया इसमें, इस तरह से कुछ.
बातचीत खत्म हो चुकी है, ये पहले भी मैंने कहा है. इसलिए आज संयुक्त पत्रकार परिषद है, उसमें सब कुछ बातें सामने आ जाएगी.
मनसेचा मेळावा होतोय. फडणवीस म्हणाले की मनसे सोबत येईल अशी शक्यता आहे.
माझ्या दोघांनाही शुभेच्छा आहेत. आज गुढीपाडवा आहे, आज पवित्र आणि मंगलमय अशा शुभकामना केल्या पाहिजेत. मोदी आणि शहांना पाय ठेवून देऊ नका Maharashtra मध्ये, असं श्री राज ठाकरे यांच्या भूमिका होत्या. त्याच्यामुळे त्या मताशी Maharashtra सहमत आहे. आणि तरीही देवेंद्र फडणवीस हे आपण त्यांना एकत्र घेऊया वगैरे काय म्हणतायत, ती त्यांच्या अकलीची दिवाळखोरी आहे. मोदी शहांना पाय देऊ काय पाय ठेवू देणार नाही, ते देऊ नका, हे Maharashtra चे दुश्मन आहेत. आता Maharashtra च्या दुश्मनांना नरेंद्र मोदी किंवा अमित शहांना कोण पाय ठेवू देते मुंबई Maharashtra त, ते आम्हाला पाहायचं आहे. चला, thank you.
Sir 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 Shrikant शिंदेबद्दलचा महत्वाचा विषय आहे.
Kashmiri Pandit.
त्यांची उमेदवारी फडणवीस घोषित करतात की ते कल्याणचे उमेदवार आहे, पण श्रीकांत शिंदे भाषणात म्हणतात की अजून माझी उमेदवारी मुख्यमंत्र्यांनी घोषित केली नाही. अविश्वास आहे.
मी कसं काय सांगणार, मला इतकंच माहिती आहे पुढल्या लोकसभेत ते नसतील. त्यांची उमेदवारी नरेंद्र मोदींनी सुद्धा घोषित केली किंवा अमित शहाने घोषित केली तरी मी खात्रीनं सांगेन पुढल्या लोकसभेत ते नसतील.
अमोल कीर्तीकर म्हणाले तुम्ही लढवणार.
सर, आज गुढीपाडवा आहे.
आज आज गुढीपाडवा आहे, हिंदू नवीन वर्ष आहे, Maharashtra चं नवीन वर्ष आहे, उत्साह आहे Maharashtra त फार मोठ्या प्रमाणात. त्याच्यामुळे आजच्या दिवशी मी सगळ्या पत्रकारांना, माझ्या सर्व पत्रकार सहकाऱ्यांना, Maharashtra च्या जनतेला शुभेच्छा देतो. Maharashtra त निवडणुकांचं वातावरण आहे आणि आजच्या शुभ मुहूर्तावर आम्ही महाविकास आघाडी एकजुटीचं प्रदर्शन करेल. आज शिवालयामध्ये अकरा वाजता संयुक्त पत्रकार परिषद आहे. त्यात माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, नानासाहेब पटोले हे सगळे उपस्थित राहतील. याशिवाय समाजवादी पार्टी, शेका पक्ष, डावे पक्ष, कम्युनिस्ट दोन्ही, C P I, C P I M, Kapil Patil यांच्या नेतृत्वाखालचा त्यांचा पक्ष, असे सगळे पक्ष हे तिथे उपस्थित राहतील. आणि आम्हाला खात्री आहे की ही एकजूट Maharashtra मध्ये कायम राहील आणि आम्ही पस्तीसपेक्षा जास्त लोकसभेच्या जागा जिंकू. हे आजच्या शुभदिनी आम्ही जाहीर करायला अजिबात आम्ही मागे पुढे पाहणार नाही. आम्ही पस्तीसपेक्षा जास्त जागा जिंकू. काही लोकांचं काही लोकांचं मिशन असतं, आम्ही अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस जिंकू, फोर्टी फाय प्लस मिशन आमचं नाही.
सर साडे
आम्ही पस्तीसपेक्षा जास्त जिंकू. मग पस्तीसपेक्षा जास्तमध्ये मग ते चाळीस असतात, पंचेचाळीस असतात, पण पस्तीस मात्र पक्क्या.
साहेब साहेब तुमच्या विरोध
सर साडेतीन मुहूर्तांपैकी आजचा एक महत्वाचा मुहूर्त मानला जातो आणि अशाच दिवशी महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे. विजयाची गुढी महाविकास आघाडी उभारेल का?
साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, हे खरं आहे. आणि आजच्या दिवसाला आपल्या <clears throat> कॅलेंडरमध्ये असेल, आपल्या जीवनामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये फार महत्त्व आहे. Maharashtra च्या राजकारणामध्ये जे साडेतीन शहाणे आज आपल्याला दिसत आहेत, Maharashtra च्या राजकारणामध्ये जे साडेतीन शहाणे आहेत, त्या साडेतीन शहाण्यांना आव्हान देण्यासाठी आम्ही आजचा मुहूर्त निवडला आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक. हम्म.
सांगली किंवा भिवंडी ह्या दोन जागांचा आणि अशाच काही जागांवर वाद होता. आजच्या पत्रकार परिषदेत सगळं संपतंय.
मला असं वाटतं ज्या अर्थी आम्ही एकत्र येऊन पत्रकार परिषद घेत आहोत, तीन पक्ष आणि इतर आमचे घटक पक्ष, त्या अर्थी आमच्या दृष्टीनं कोणताही वाद उरलेला नाही. आणि असं वाटलं तुम्हाला जर काय आहे तर आम्ही एकत्र बसू, एकत्र बसू आणि चर्चा करू.
तुम्ही
मी कालही सांगितलं की आघाडीमध्ये किंवा गठबंधन सर याच्यामध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून शेवटपर्यंत चर्चा होत असते आणि ते अपेक्षित आहे. अनेक वर्षे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण काम करताना एकत्र येतो, प्रत्येक जागा जागेवरती आपले कार्यकर्ते काम करत असतात. सांगलीसुद्धा मी मानतो किंवा भिवंडीसुद्धा मानतो की अनेक पक्षाचे लोक, काँग्रेस तिकडे अनेक वर्ष लढत आली स्वातंत्र्यापासून. मी विश्वजित कदम आणि विशाल पाटील या दोन्ही सांगलीकर नेत्यांच्या भावनांशी मी सहमत आहे एक राजकीय कार्यकर्ता म्हणून. त्याचप्रमाणे भिवंडीतील सुद्धा राजकीय कार्यकर्त्यांच्या भूमिकांशी मी सहमत आहे. त्याचप्रमाणे रामटेक, अमरावती, कोल्हापूर जिथे आमच्या जागा आम्ही काँग्रेसला सोडल्या, तेथील शिवसैनिकांच्या ज्या भावना आहेत त्या संदर्भात, जागा सोडण्यासंदर्भात त्यांच्याशी मी सहमत आहे. हे होत असतं. पण शेवटी आपल्याला या देशात हुकुमशाही विरुद्ध लढताना काही गोष्टी स्वीक स्वीकाराव्या लागतात, काही गोष्टींचा त्याग करावा लागतो.
साहेब तुम्ही एक मिनिट साहेब, तुम्ही का अर्ध्या शाण्याचा साडेतीन मुहूर्तांपैकी साडेतीन शाणे म्हणाले, तर हे अर्धा शाणा नेमका कोण आहे?
पंतप्रधान काल शिवसेना
अर्धा शाणा नेमका कोण आहे?
<laughs> आज गुढीपाडवा आहे, त्या अर्ध्या शाण्याची झोप कशाकरता उडवताय? उद्या सांगेन तुम्हाला मी नक्कीच. पण पण हे सरकार आणि Maharashtra तले त्यांचे सगळे लोक हे साडेतीन शहाणेच आहेत, ते पूर्ण शहाणे नाही आहेत.
पंतप्रधानांनी
पण त्यांना काही
आणि साडेतीन शहाण्यानेच Maharashtra चं राज्य बुडवलं होतं.
सर, प्रधानमंत्री ने कल चंद्रपुर में कहा कि जो एक
मराठीत
मराठीमध्ये मराठी मराठी
मराठी मराठी
मराठी साहेब, पंतप्रधान
पंतप्रधानांनी काल नकली सेना म्हणाल, कसं पाहता याकडे?
बाळासाहेबांच्या विचारांची सेना एकनाथ शिंदेच पुढे घेऊन जातात असंही म्हणाले. बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना.
हाच प्रधानमंत्री मोदी म्हणजे आज ते प्रधानमंत्री त्या अर्थानं नाही आहेत, तरी ते स्वतःला प्रधानमंत्री लावतात. आचारसंहितेमध्ये कोणीही मुख्यमंत्री नसतो, कोणी प्रधानमंत्री नसतो. निवडणुका जाहीर झाल्यात. प्रधानमंत्री मला असं वाटलं त्यांच्याकडे थोडं तरी शहाणपण असेल. मी जे काही शहाण्यांचा उल्लेख केला Maharashtra त येऊन, जर बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला ते नकली शिवसेना म्हणत असतील, याचा अर्थ प्रधानमंत्र्यांना किती भीती वाटते उद्धव ठाकरेंची आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची.
ही भीती आहे त्यांच्या मनातली की इतके प्रयत्न करून, इतकी दमनशाही करून, इतकी दडपशाही करून, पक्ष फोडून सुद्धा उद्धव ठाकरे त्या वादळामध्ये एका दीपस्तंभासारखे उभे आहेत आणि भारतीय जनता पक्षाला आणि मोदी शहांना आव्हान देत उभे आहेत अनेक वादळ अंगावर झेलून. शरद पवार ठामपणे उभे आहेत. अशा प्रकारे बोलणं शिवसेनेला बाळासाहेब ठाकरेंच्या हाच एक नकली विचार आहे.
कालच्या कालच्या भाषणात.
आणि नरेंद्र मोदी यांनी अशा प्रकारची भाषणं Maharashtra त येऊन सातत्याने केली पाहिजेत. ते जिथे जातील तिकडली भाजपची जागा कमी झाल्याशिवाय राहणार नाही. असली काय आणि नकली काय.